गोविंदा हर गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा असा जयघोष करत धुळ्याच्या बालाजी रथोत्सवाला सुरुवात झाली आहे. सुमारे 146 वर्षांची परंपरा या रथोत्सवाला लाभली आहे. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास हमाल बांधवांच्या हस्ते रथ ओढत भगवान बालाजींचा रथ मार्गस्थ झाला. यावेळी ठिकठिकाणी भगवान बालाजींच्या रथाचं महाआरती करण्यासह जंगी असं स्वागत करण्यात आलं. 36 तासांच्या शहर भ्रमंतीनंतर रथ पुन्हा बालाजी मंदिराचे संपन्न होणार आहे, अशी माहिती मंदिराचे पुजाऱ्यांनी दिली आहे. या रथोत्सवाला पोलीस प्रशासनाचा ठिकठिकाणी बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. विद्युत रोषणाईसह फुलांच्या आकर्षक अशी सजावट रथोत्सवाला करण्यात आली आहे. यावर्षी रथोत्सवाला लालबागच्या गणरायाची प्रतिकृती लावण्यात आली आहे. सकाळपासूनच भाविकांनी रथाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गल्ली नंबर 4 येथून निघालेला बालाजी भगवानचा रथ खोल गल्ली, राजकमल टॉकीज परिसर, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा मार्गे दुसऱ्या दिवशी 36 तासांच्या भ्रमंतीनंतर पुन्हा मंदिरात येईल, अशी माहिती मंदिर प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार, मी गणेश भीमजी पटेल. नमो व्यंकटेशाय. आज धुळे शहरात भव्य दिव्य असा रथोत्सव पार पडत आहे. हे वर्ष 146 पूर्ण होऊन 147 वर्षात पदार्पण करत असून इच्छापूर्ती बालाजी भगवान प्रत्येक नवसाला पावणारा असा आमचा बालाजी. आज आमचा गोविंदा ग्रुप सर्व कालपासून रात्रीपासून या रथ उत्सवाच्या तयारीत आहे आणि आज भगवान बालाजी रथामध्ये रथामध्ये तिघी पद्मावतीजी, लक्ष्मीजी और स्वयं बालाजी तिघी रथामध्ये आज शहर भ्रमण करत आहे. आमचा आनंद हा गगनात मावणार नाही इतका आहे. आणि धुळेकर जनतेला मी विनंती करतो की कृपया मद्यपान केलेल्या व्यक्तींनी रथाला हात न लावणे ही विनंती आहे. आणि सर्वांनी रथाच्या आजूबाजूला मोगरीवाले असतात, त्यांच्याजवळही उभं न राहता आपली स्वतःची काळजी घ्या व इतरांची काळजी घ्या. मी धुळेकर जनतेला विनंती, सर्वांनी सहकार्य करावे आणि आपला रथोत्सव चांगल्याप्रमाणे पार पडावा आणि भगवान बालाजी उद्या आपल्या सुखरूप घरी पोहोचावे हीच विनंती. साधारणतः उद्या 24 ते 30 तास धरले आहेत, पण भाविक फार इच्छेने राहतात, म्हणून प्रत्येकाची आरती ही वेळ देणार आहे मी आरतीला आणि टाईम आपण सांगू नाही शकत, कारण भक्त वाढले आहेत. बाहेर बाहेर गावाहूनही भक्त येतात.
लक्ष्मीकांत गोविंद प्रसादजी काकडा, श्री बालाजी मंदिर संस्थान, गली नंबर 4, कोलगली, धुळे. 146 वर्षापासून चालत आलेला श्री भगवान बालाजीच्या नवरात्र महोत्सव व्रतयात्रा आज 3 ऑक्टोबर शुक्रवार भगवान बालाजींची रथयात्रा सकाळी ठीक 11 वाजता बालाजी मंदिर कोलगली धुळे इथून निघाली आणि भगवंत 146 साल वर्षापासून भगवंत बालाजींची रथयात्रा निघत आहे. धुळ्यातील तमाम भाविक भक्तगण, धुळे जिल्ह्यातील आणि प्रशासन, मीडिया म्हणा, पोलीस डिपार्टमेंट म्हणा, महानगरपालिका म्हणा, BSNLचं ऑफिस, तमाम धुळ्यातील बांधवांच्या सहकार्याने एवढी मोठी रथयात्रा ही पार पडत असते. तमाम धुळ्यांच्या सहकार्याने भगवंताचा रथयात्रा उत्सव शांततेत पार पडतो. आज 100 आज भगवंत गेले, आता भगवंत परत घरात केव्हा येतील, म्हणजे मंदिरात केव्हा येतील तो प्रश्न आहे.
किती तासानंतर
कारण 2 दिवस यात्रा चालते कमीत कमी. शनिवारी माझा अंदाज आहे भगवंत 4 ते 5च्या मध्ये यायला पाहिजे. आणि तदनंतर आपण भगवंताच्या चरण स्पर्श म्हणजे वर्षातनं एकदा बालाजींच्या चरणाचा आपण एकदा लाभ देत असतो. त्यानंतर भगवंताचा 2.5 तास महाअभिषेक चालतो आणि भगवंत आपल्या जागेवर त्यांना पण होत असतात.
माझं नाव दीपक सोनी, आमच्या दुकानाचं नाव दीपक गोल्ड. आम्ही लहानपणापासूनच मी बघत आलो आहे बालाजीचं मोठं रथ. त्या म्हणजे तेव्हापासूनच बालाजीच्या रथाचं खूप क्रेज आहे आणि आम्ही दरवर्षी खूप थाटामाटाने पूजा संपन्न करतो. आम्हाला लोकांना अपेक्षा असते बुवा, यांच्या दुकानासमोर थांबवलं आपल्याला काहीतरी 1000 2000 रुपये भेटतील, अजून काही नाही.
काही शेतकरी संदर्भात काय बोलले का?
मागणं मागितलं का बालाजी भगवानकडे?
मागणं मागितलं का?
बापरे बाप, शेतकऱ्यांसाठी आधी, नंतर दुकानासाठी.
काय मागितलंय?
काय मागितलं नाही?
ओला दुष्काळ जो आहे त्याचं निरासन करा, सगळ्या शेतकऱ्यांना चांगला सुखाचे दिवस दाखवा, सोन्याचे.
गेल्या 146 वर्षांपासून हमाल बांधवांना हा रथ ओढण्याचा मान दिला जातोय. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी निघणाऱ्या या बालाजी भगवानच्या रथाचं दर्शन घेण्यासाठी व रथ ओढण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
देशातील पहिली आधारधारक रंजना सोनवणे अजूनही तुटपुंज्या परिस्थितीत पाहायला मिळत आहे. ही बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील टेंबली गावातील. 15 वर्षांपूर्वी देशातील पहिली आधारधारक होण्याचा मान मिळालेल्या रंजना सोनवणे आजही मजुरी करून उदरनिर्वाह करत आहे. 29 सप्टेंबर 2010 रोजी शहादा तालुक्यातील टेंबली येथे तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीत आधार योजनेचा शुभारंभ झाला होता. यावेळी रंजना सोनवणे यांना देशातील पहिला आधार क्रमांक देण्यात आला. मात्र देशात मोठ्या गाजावाजाने सुरू झालेल्या या योजनेचा लाभ सोनवणे यांना मिळालाच नाही. आजही त्या आपल्या कुटुंबासोबत कुडाच्या घरात राहतात. त्यांच्या घराला स्वतंत्र विद्युत जोडणी नाही, तर शेजाऱ्यांकडून वीज घेऊन प्रकाशांची सोय केली जाते. गेल्या 15 वर्षात शासनाकडून केवळ उज्ज्वला गॅस योजना आणि बांधकाम कामगार योजनेअंतर्गत थोडाफार लाभ मिळाला आहे. आधार कार्डच्या माध्यमातून जनसामान्य नागरिकांना शासनाच्या योजना मिळतील अशी कल्याणकारी योजना सुरू करण्यात आली होती. भारतातल्या पहिल्या आधार कार्ड धारक महिला रंजना यांना गेल्या 15 वर्षात 2 ते 3 दिवस झाले कुठलाही लाभ मिळाला नाही. घरकुल मंजूर असूनही आर्थिक अडचणींमुळे बांधकाम अपूर्ण आहे. रंजना सोनवणे सांगतात, मी देशातील पहिली आधारधारक आहे, पण त्याचा मला काही उपयोग झाला नाही. आधार असूनही कुठल्याही शासकीय योजनांचा मला प्रत्यक्ष लाभ मिळाला नाही. देशातील पहिल्या आधारधारकाची अशी परिस्थिती पाहता ग्रामीण भागातील इतर सामान्य कुटुंबाची अवस्था याहून कितीतरी कठीण असल्याचे वास्तव यातून समोर येते.
माझे नाव रंजना सोनवणे. मी आधार कार्डात भारताची पहिली महिला. तर आधार कार्ड मला भेटलं त्यापासून मला काहीच लाभ भेटला नाही. जशी माझी प्रसूती आहे तशीच माझी प्रसूती आहे. मला असं वाटलं आधार कार्ड भेटल्यापासून मला सरकारकडून काहीतरी योजना भेटेल आणि मी आनंदाने जीवन काढेल. तर मला त्यांच्यावर विश्वास होता, मला आधार कार्ड भेटल्यावर मला काहीतरी मदती भेटतील. आजपर्यंत माझी प्रसूती आणि माझी गरिबी अशीच अशीच आहे. तर मला आधार कार्डापासून एवढं भारतात एवढं मोठं नाव गाजून मला खूप हे वाईट लागलं. आणि आता नरेंद्र मोदी सरकार आले तर मला भांडे भेटले, परत गॅस सिलेंडर भेटलं, दुसरं योजना मुलाच्या नावावर घरकुल भेटलं. बस मला एवढे 3 लाभ भेटले. याच्यापासून काहीच नाही. मला हातमजुरी करूनच मी पोट भरते. रोजचे रोज हातमजुरी करायचं आणि मी 150-200 रुपये रोज आणून मी मुलांना बी खाऊ घालते आणि मी स्वतः बी घरात चालवते. माझा जो घरचे मालक आहे तो रोजचे रोज बिमारी आजारी असं काय त्यांना दवाखान्या करावा लागतं, त्यांना पैसे पुरावा लागतं. अजून मुलांना जर नोकरी भेटली नाही, मी नोकरीची मोठी अपेक्षा केली होती, तर सरकारकडून मला एवढी तरी मदत करतील. मला आधार कार्डाची, भारताची पहिली महिला, मला सरकारने एवढे मोठे मदत केलं असतं, मला आधार दिला असता माझ्या मुलांच्या नोकऱ्यांसाठी, तर मी पण खुशीने राहिले असते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar. Dondaicha येथील गरीब नवाज वेलफेअर संस्था दोंडाईचा यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व हिंदू बांधवांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. ही संस्था गेल्या 20 वर्ष सामाजिक एकात्मता आणि धार्मिक सलोखा जोपासण्याच्या महत्त्वपूर्ण कार्यात अग्रेसर आहे. संस्थेचे अध्यक्ष तथा दोंडाईचा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नबू पिंजारी यांनी यावेळी उपस्थितांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या आणि एकतेचा संदेश दिला. त्यांनी म्हटलं की दसरा हा पराक्रम, शौर्य आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवणारा सण आहे. या दिवशी समाजातील बंधुभाव, ऐक्य आणि सहअस्तित्वाचे महत्त्व अधोरेखित करणे गरजेचे आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनीही आपल्या शुभेच्छा संदेशाद्वारे समाजात ऐक्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले, गरीब नवाज वेलफेअर संस्थेने गेली 20 वर्ष दिलेला सद्भावनाचा संदेश खरोखरच प्रशंसनीय आहे. या अशा उपक्रमांमुळे समाजात ऐक्य आणि सलोखा दृढ होतो. संस्थेच्या या उपक्रमामुळे फक्त दसऱ्याच्या सणाचीच नाही, तर संपूर्ण समाजातील ऐक्य, सौहार्द आणि एकात्मतेची भावना पसरवली जात आहे.
दोंडाईचा शहर हे संस्कृतीचं आणि शांतीचं प्रतीक आहे. दरवर्षी शंभरो वर्षापासून दोंडाईच्या रावल संस्थांच्या गडीवरनं सीमोल्लंघनासाठी आम्ही जात असतो. त्याच्यामध्ये प्रत्येक लोक आपली भूमिका निभावतात. ही जी आमची गरीब नवाज ट्रस्ट आहे, नबू बशीर आमचे जे नगरसेवक, उपनगर अध्यक्ष आहे, यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी दसऱ्याच्या टीमला, दसऱ्याचे जे श्रीमंत राजे सगळे लोक येतात, त्यांना गुलाबाचा पुष्प वर्षाव करत असतात. त्याचबरोबर हनुमान टीम आपलं काम करते, रावण टीम आपलं काम करते आणि म्हणून दोंडाईच्यामध्ये प्रेमाचं, बंधुभावाचं वातावरण आहे. मी तमाम बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
गरीब नवाज वेलफेअर संस्थेची ही परंपरा आगामी वर्षातही समाजात सद्भावनेचा दीप प्रज्वलित करत राहील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra News, दोंडाईचा.
मित्राने पैसे घेतल्याच्या कारणावरून साक्रीच्या शेतकऱ्याला अपहरण करून तब्बल महिनाभर डांबल्याची धक्कादायक घटना निजामपूर येथे घडली आहे. निजामपूर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत पुण्यातून तब्बल महिनाभराच्या कालावधीनंतर अपहरण झालेल्या शेतकऱ्याची सुटका करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणामुळे निजामपूर येथे चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रवीण ओमप्रकाश राठोड, राहणार गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला निजामपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. आरोपीने कढरे येथील एकाला पैसे दिले होते. मात्र आरोपीने पैसे घेणाऱ्याचा मित्र असलेला भाऊसिंग लालसिंग राठोड, वय 40 वर्ष, राहणार कढरे, तालुका साक्री याचं 30 ऑगस्टला लोणगडी फाट्यावरून अपहरण केलं होतं. त्याबाबतची फिर्याद अपहरण झालेल्या राठोडच्या पत्नीने निजामपूर पोलिसात दिली होती. आरोपी अपहरण केलेल्या राठोडच्या पत्नीला 1.5 लाख रुपयांची मागणी करून पुन्हा पुन्हा धमकी देत असल्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत पोलिसांनी तपासाची चक्री फिरवीत पुण्याच्या रांजणगावमधून प्रवीण राठोड याच्या मुसक्या आवळत अपहरण केलेल्या राठोडची तब्बल महिनाभराच्या कालावधीनंतर सुटका केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी SR Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे यांच्या नेतृत्वात निजामपूर पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. नवरात्रोत्सवाच्या काळात शहरातल्या विविध भागातील नवरात्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा फाईट ग्रुपच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील फाईट ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानला आहे. यात मिल परिसरातील श्री स्वामी समर्थ मंडळाचे पदाधिकारी मयूर शार्दूल व मिलिंद आवटे, देवपुरातील नाभी कॉलनीतील शिवनेरी सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या अमोल मोरे व सागर थोरात, तर वलवाडी भागातील राजे संभाजी मित्र मंडळाच्या प्रवीण साळवे यांचा शाल, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी फाईट ग्रुपच्या वतीने शहरातल्या विविध भागातील नवरात्र मंडळाला भेट देण्यासह देवीचे दर्शन देखील घेण्यात आले आहे. सदरचा उपक्रम फाईट ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नाना साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी विजय आहिरे, गोविंदा गरुड, सुमित शिंदे, भीमा निकम, पंकज नगराळे यांच्यासह फाईट ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. ट्रॅक्टरवरील कंत्राटी सफाई कामगारांनी विविध मागण्यांसंदर्भात क्युमाइन क्लब येथे धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा कंत्राटी कामगारांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. ऐन सणासुदीच्या काळात कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेलं आंदोलन मनपा प्रशासन कशा प्रकारे हाताळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कामगार कायद्यानुसार सर्व कामगारांना किमान वेतन मिळालं पाहिजे, PF EIC मिळालं पाहिजे, गमबूट, हँडग्लोव्ज, गणवेश इत्यादी सुरक्षा साधनं मिळालं पाहिजे, सर्व कामगारांना वेळेवर पगार दिली पाहिजे, मनपात कुठलाही ठेकेदार आला तरी कामगार हेच असले पाहिजे, यांसह विविध मागण्यांसंदर्भात कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. याप्रसंगी कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव राजू नाना कांबळे, CITU कर्मचारी. धुळे महानगरपालिकामध्ये गेल्या 8-10 वर्षापासून आम्ही कंत्राटी कामगार, ट्रॅक्टर, सफाई कर्मचारी, गडरीच्या भुगल्या उचलण्या, उचलताना मेलेले जनावरं, कुत्रा सर्व उचलतो. परंतु 2 वर्षापासून आम्ही डॉक्टर कराड साहेब, CITUचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सलग 2 वर्षापासून पाठपुरवठा करत आहे धुळे महानगरपालिकाशी, कामगार अधिकाऱ्याकडं, आयुक्त आपलं कलेक्टर मॅडम, SP साहेबांना कायद्यानुसार, कायद्याच्या चौकटीत असताना आम्ही कायद्याने कायद्याचं उल्लंघन करत नाही. आम्ही कायद्याने त्यांना पत्रव्यवहार चालू आहे, परंतु ते आमच्याकडं दुर्लक्ष का करता? ठेकेदाराशी ते हातमिळवणी करून घेता आणि आमचं शोषण करतात, कर्मचारीचं ते शोषण करतात. ज्यावेळेस आम्ही 1/6/2025 रोजी पहिला संप पुकारला, 1/6/2025 रोजी, त्याच्यानंतर 3 दिवस आमचा संप चालला. 3/6/2025 रोजी आम्हाला राजेंद्र वसावे, इन्स्पेक्टर आरोग्य अधिकारी यांनी आमची मीटिंग आपले धुळ्याचे स्थानिक आमदार अनुप भैया अग्रवाल अनुप भैया अग्रवालशी आमची मीटिंग लावली. अनुप भैया अग्रवालशी मीटिंग लावताना भैया साहेबांच्या लक्षात आम्ही आणून दिलं का भैया साहेब, आमचं धुळे महानगरपालिका हे ठेकेदाराशी हातमिळवणी करून घेतात आणि आमचं शोषण करतात. आम्हाला 300 रुपयातच काम करतो भैया साहेब आम्ही. तर भैया साहेब, तुम्ही तरी आमचं काहीतरी मार्गदर्शन करा. तर भैया साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर भैया साहेबांनी निकम साहेबांना कॉल करला आणि निकम साहेबांना तात्काळ त्यांनी सांगितलं की जे गोरगरीब पोरं आहेत यांच्यावर अन्याय होतोय, यांचं तुम्ही शोषण करतायत, यांना तात्काळ तुम्ही कायद्यानुसार किमान वेतन लागू करून द्या. SIT, PF, gratuity fund, PF आणि प्लस बूट, आम्हाला काही सुविधा नाही. मग भैया साहेबांच्या शब्दावरनं एक किमान वेतनचं कायद्याचं लेटर त्यांनी आम्हाला दिलं. या लेटर देऊन आज भैया साहेबांच्या शब्दानुसार हे लेटरला देऊन आज 4 महिने झाले, तरी या लेटरचं आजपर्यंत त्यांनी किमान वेतनचा लागू करलं नाही. का लागू करलं नाही? कारण त्यांनी भैया साहेबांच्या शब्दाचं सुद्धा पालन करलं नाही. म्हणून याच्याकरता आम्ही आता बेमुदत त्यांना 8 दिवस अगोदर आम्ही दिलेलं होतं का आम्ही 2 ऑक्टोबरपासून आम्ही बेमुदत संपावर जाऊ. याच्यानंतर प्रशासन जबाबदार राहील. आम्ही धुळे शहराला आडीत धरत नाही, परंतु प्रशासन धुळे शहराला आडीत धरत आहेत. त्यांनी आता ठेकेदाराला काय इथं पाठवलं होतं, ठेकेदारांनी काय सांगितलं, धुळे शहरामध्ये वसुलीच होत नाही, नळपट्टी येत नाही, घरपट्टी येत नाही, केरपट्टी येत नाही. हे कारण आम्हाला सांगतायत. हे कारण आम्हाला सांगून काय फायदा? हे जे बसलेले आहेत खुर्चींवर यांना माहिती पाहिजे ना, कायद्यानुसार बंधनकारक आहे किमान वेतन लागू करणे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.